नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय पत्रक आहे, याच्यात काय म्हटलेलं आहे. सुधारित वेतन संरचनेत वेतन घेणाऱ्या राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचारी तसेच असुधारित वेतन संरचनेत वेतन घेणाऱ्या शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना मंजूर करण्यात येणाऱ्या महागाई भत्त्या दरात 1 जुलै 2024 पासून सुधारणा करण्याबाबत. Shri Pawan Joshi, business analyst, Shalarth system, IIT Mumbai यांना देऊन कळवण्यात येते की संदर्भीय शासनपत्रान्वये दिलेल्या निर्देशानुसार शालार्थमध्ये आवश्यक ती सुविधा तात्काळ उपलब्ध करून देण्यात यावी. तर बघा काय आता उपरोक्त विषयी संदर्भ क्रमांक 1च्या पत्रानुसार कळवण्यात येते की वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक 25 फेब्रुवारी 2025नुसार राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुदेय महागाई भत्ता दरात 1 जुलै 2024पासून सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूळ वेतनावरील अनुदेय महागाई भत्ता दर 50%वरून 53% करण्यात आला आहे. सदर महागाई भत्तावाढ दिनांक 1 जुलै 2024 ते दिनांक 31 जानेवारी 2025 या कालावधीतील थकबाकीसह माहे फेब्रुवारी 2025च्या वेतनासोबत रोखीने देण्यात यावी असे आदेश प्राप्त झाले आहेत. यानुसार माहे फेब्रुवारी 2025चे शाळा व कनिष्ठ महाविद्यालयाने ऑनलाईन सादर केलेले वेतन देयक या कार्यालयाकडून रिजेक्ट करण्यात आलेले आहे. माहे फेब्रुवारी 2025चे नियमित ऑनलाईन वेतन देयक तात्काळ फॉरवर्ड करून दिनांक 3 मार्च 2025पर्यंत हार्ड कॉपीसह कार्यालयात सादर करावी. या शाळांची हार्ड कॉपी प्राप्त होणारे त्यांचे वेतन देयक शाळा प्रणालीमधून अमान्य करण्यात येतील. माहे जुलै 2024 ते माहे जानेवारी 2025 कालावधीतील महागाई भत्ता 50% 53% दराने आकारणीवरून 3% फरक रक्कम काढण्यात यावी. वरीलप्रमाणे महागाई फरकाची रक्कम शालार्थ प्रणालीमधील माहे फेब्रुवारी 2025चे वेतन देयकात DE area टॅबखाली काढण्यात यावी. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.